ganpati bappa आता लवकरच घरी येणार. तुमच्याही घरी गणपती बाप्पा येणार असतील मग ही 5 मिनिटांची माहिती फक्त तुमच्यासाठीच आहे. Ganesh Chaturthi म्हणजे उत्साह, भक्ती आणि घरात सकारात्मक ऊर्जा. पण बाप्पा येण्याआधी काही गोष्टी लक्षात ठेवणे फार गरजेचे आहे. सर्वात आधी घरातील नकारात्मकता घालवण्यासाठी साफसफाई. घरातल्या प्रत्येक खोलीतून, विशेषतः जिथे बाप्पा बसवणार आहोत तिथून अनावश्यक वस्तू काढा आणि पवित्र वातावरण तयार करा. माझ्या आजीकडून मी नेहमी ऐकले, ज्या घरात स्वच्छता असते तिथे देव स्वतः प्रसन्न होतात. गणपतीला बसवण्याचं योग्य स्थान ठरवा. उत्तर किंवा पूर्व दिशेला तोंड करून गणपती बसवायचा असतो. घरात शांतता, स्वच्छ आणि प्रकाशमान कोपरा शोधा. शास्त्रानुसार गणपतीचे तोंड पूर्वेकडे असेल तर घरात सुखशांती वसते. मोरया येतात, पण सजावटही खास हवी ना? लक्षात ठेवा, कमी व सुसंगत सजावट ठेवा. फुलांचे तोरण, कापडी पडदे, दिवे आणि सुगंध. लहानपणी आई दरवर्षी फुलांनी घर सजवायची आणि त्या गंधात एक वेगळी शांती असायची. आजकाल बाप्पा मूर्तींसाठीही पर्यावरणाचा विचार करणं गरजेचं झालंय. शाडूच्या मूर्ती वापरणं, नैसर्गिक रंग वापरणं ही आपली जबाबदारी आहे. घरीही छोटीशी मूर्ती बनवता येते. थोडा प्रयत्न करा, खूप समाधान मिळेल. तयारी झाली का? चला एक छोटंसं चेकलिस्ट पाहूया. पहिले तर स्वच्छता, नंतर स्थान निर्धारण म्हणजे गणपती कुठे बसवायचा आहे ती जागा निश्चित करा, सजावट आणि मूर्ती, तसेच नैवेद्याचं सामान, गूळ, नारळ आणि मोदक विसरू नका. घरात प्रेम, भक्ती आणि सकारात्मकता असली की गणपती बाप्पा नक्की प्रसन्न होतात. तर यंदाही बाप्पांचं स्वागत मनापासून करा आणि सण साजरा करा. या माहितीचा थोडा जरी उपयोग झाला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा Marathi Chaitanya यूट्यूब चॅनलला.